तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Swadisht Menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण थंडी चालू आहे, आता कोथिंबीर पण स्वस्त आहे, तर आपण कोथिंबीर वडी करतोय. त्यासाठी ही एक जुडी कोथिंबीर घेतली मी, ती बारीक चिरून घेतली आणि स्वच्छ धुवून त्याला 5 मिनिटांसाठी सुकून घेतली. एक वाटी चण्याचं पीठ घेतलंय, लागेल तसं आपण अजून नंतर घेणार आहे. बघू शकता तुम्ही वाटी, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, 2 चमचे तीळ घेतली, पांढरी तीळ, 1 चमचा ओवा, चवीनुसार मीठ, मिरची आलं लसूणची पेस्ट केलेली आहे, थोडा चिमूटभर हिंग, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा कांदा लसूण मिरची पावडर, 2 चमचे मिरची पावडर घेतोय आपण, अर्धा चमचा हळद, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट केलेले जाडसर. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा खुसखुशीत वड्या तुम्ही नक्की करून बघा. तांदळाचं पीठ वापरल्याने काय होतं, खुसखुशीत होते वडी आणि बाहेरून कुरकुरीत होते आणि आतून छानपैकी खुसखुशीत लागते, म्हणून आपण तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त चण्याचं पीठ वापरा किंवा ज्वारीचं पीठ अर्धी वाटी टाकली तरी चालेल. लागलं तसं आपण पीठ वापरू शकतो. अर्धा ग्लास पाण्याचा वापर आपण इथं केलेला आहे, कारण कोथिंबीर सुकी केलेली होती धुवून, म्हणून थोडं थोडं पाणी अजून वापरलंय आपण. तुम्ही बघू शकता, बघा पीठ असं मळून घ्यायचं व्यवस्थित. पाणी जसं लागलं तसं तुम्ही वापरू शकता. तुमची कोथिंबीर जर ओली असणार तर तुम्हाला पाणी एकदम कमी लागेल. तर अशा पद्धतीने आपण आता पीठ मळून घेऊ. थोडा तेलाचा हात लावतोय आपण, एक चमचा छोटा चमचा तेल टाकतोय आणि व्यवस्थित आता तेल टाकून मळून घेऊ अजून. आता पीठ मळून झाल्यावर आपण 10 मिनिटांसाठी त्याला थोडं मुरू देणार आहेत आणि नंतर आपण वड्या थापायला घेऊ. हाताला तेल लावून घेऊ आपण. आता व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली चिपकणार नाही वडी आपली.
हे पीठ आहे ना व्यवस्थित पसरून घ्यायचं आपण. वरती अशी थोडी तीळ टाकून घेऊ आपण. पाणी गरम करायला ठेवलंय बघा, फुल गॅस होता, आता गॅस स्लो केलेला आहे. आता 20 मिनिटांसाठी आपण ही वडी वाफवून घेणार आहेत. तीळ टाकल्यावर थोडासा प्रेस करायचं. हे बघा 20 मिनिटं आपण आता याला वाफवून घेऊ. 20 मिनिटं झालेले आहेत, बघू आपण आपल्या वड्या झाल्या की नाही. गॅस आता बंद केलेला आहे. थोडं सुरीला तेल लावून बघायचं चिपकतं का नाही, असं नाही चिपकत आहे. आपल्या वड्या आता तयार आहे. थंड झाल्यावर आपण आता यांना कट करून घेऊ. साईडने कडा सोडून घेऊ आधी. तुम्हाला पाहिजे तशा लहान मोठ्या वड्या तुम्ही कट करू शकता. तुम्ही अजून नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. तुम्ही तुमच्या आवडीने कुठल्याही शेपमध्ये वडी कट करा. हे बघा किती छान वड्या निघतायत, तुम्ही बघू शकता. आता अशा सर्व वड्या कट करून घेऊ आपण आणि तळून घेऊ. तुम्हाला वाटलं तर तुम्ही शालो फ्राय करू शकता. आपण तेलात तळून घेतोय. गॅस स्लो ठेवलाय आपण. जेवढ्या वड्या कढईमध्ये बसतील तेवढ्या टाकायच्या. हे बघा आपली वडी आता दुसऱ्या बाजूने तळून घेऊ आपण. हे बघा कशी लालसर झाली मस्त. 2-3 मिनिटं चांगल्या खरपूस तळून घ्यायच्या, तेव्हा त्या आतून चांगल्या छान शिजतात. अशा पद्धतीने वडी तुम्ही नक्की करून बघा.
तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.